वाळकी खुर्द येथे सांस्कृतिक कार्यक्रम तसेच क्रीडा स्पर्धा स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ संपन्न. दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाळकी खुर्द येथे सांस्कृतिक कार्यक्रम तसेच क्रीडा स्पर्धा स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभ संपन्न. आज दिनांक 27 जानेवारी 2026 रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा वाळकी खुर्द येथे बाल आनंद नगरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यासोबतच बक्षीस वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री परमेश्वर कदम, गावचे सरपंच, उपसरपंच अनिल लक्षटवाड, बालाजी कदम, आनंदराव कदम, भगवान पाटील कदम उपस्थित होते. भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेमध्ये क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये 15 प्रकारच्या खेळ घेण्यात आले होते आणि प्रत्येक वर्गातून प्रथम आणि द्वितीय क्रमांक काढून त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. तसेच 26 जानेवारी 2026 रोजी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. त्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाग घेतलेल्या सर्व स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते बक्षीस आणि प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. आनंदनगरीमध्ये विद्यार्थ्यांनी चविष्ट असे पदार्थ तयार करून आणले होते. त्यांचा आस्वाद सर्व गावकऱ्यांनी, विद्यार्थ्यांनी आणि सर्व शिक्षकांनी घेतला. त्यामध्ये सुद्धा उत्कृष्ट पाककला सादर केलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा बक्षीस देऊन त्यांचा सुद्धा उत्साह वाढवण्यात आला. आनंदनगरीसाठी गावकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद होता. जिल्हा परिषद शाळेमध्ये नेहमीच नवनवीन उपक्रम आयोजित करण्यात येत असतात. यावर्षी या सर्व कार्यक्रमांनी शाळेने नावलौकिक मिळवला. बक्षीस घेऊन विद्यार्थी आनंदित झाले. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री परमेश्वर कदम, गावचे सरपंच श्री शिवाजी कदम, उपसरपंच श्री साहेबराव आडे, नीनभाऊ लक्षटवाड, बालाजी कदम, भगवान पाटील कदम, शाळेचे मुख्याध्यापक Rathod sir, Kamble sir, Sherekar sir, Vansagar sir, Koshatwar sir, Kunturkar madam व राजकोंडवार मॅडम व सर्व विद्यार्थी उपस्थित होते. BK9 न्यूजसाठी नांदेड हदगाव प्रतिनिधी मारुती काकडे.